मतदानाच्या आदल्या दिवशी निवडणूक कर्मचाऱ्यांनी EVM मशीन उघडल्यानं गोंधळ निर्माण झाला.
नाही नाही, तुम्ही खोललं कसं काय आम्हाला पाहून?
बुलढाण्याच्या Khamsgaon शहरातील नगर परिषद शाळेतील हा धक्कादायक प्रकार आहे.
ते सांगा पहिला तुम्ही मला.
उमेदवार आणि काही कार्यकर्ते यांनी आक्षेप घेत गोंधळ घातला.
मी उमेदवार आहे, मी उमेदवार आहे, उमेदवार आहे मी.
निवडणूक कर्मचारी हे ballot आणि सीपीयू याची तपासणी करत होते, मात्र तरीही उमेदवार आणि कार्यकर्त्यांचं समाधान न झाल्यानं या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला.
बोला तुम्ही, बोला. तुम्ही बोला ना, मला कसा मोबाईल अलॉट नाही? तुम्ही खोललं कसं काय?
आम्हाला चेक करायला सांगितलंय.
हे लावायचं आहे.
आम्ही सील करतो की नाही?
हम्म.
तुम्ही ते मोबाईल बंद करा.
सील करतो की नाही?
नाही नाही, तुम्ही खोललं कसं काय आम्हाला पाहून? ते सांगा पहिला तुम्ही मला.
अरे तुम्ही
मी उमेदवार आहे, मी उमेदवार आहे, उमेदवार आहे मी. बोला तुम्ही, बोला.
अरे मोबाईल अलाउड नाही का?
तुम्ही बोला ना, मला कसा मोबाईल अलॉट नाही? तुम्ही खोललं कसं काय?
अरे आम्हाला चेक करायला सांगितलंय.
मतदान केंद्र क्रमांक पंधरा दोन मधले आपले मतदान चमू जे आहे त्यांनी सी यू बी यू जोडणी करून बॅलेट पेपरवरची मतपत्रिका आणि सी यूची जोडणी व्यवस्थित आहे का हे पाहिलं. त्याच्यासाठी त्यांना केस उघडून ती जोडणी करावी लागली, परंतु यामुळे उमेदवाराच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की ते काय करत आहे. त्यामुळे मी प्रत्यक्ष इथे आलो, उमेदवारांच्या मनामधला संभ्रम दूर केला की त्यांनी जोडणी केली आहे, पाहिलं आहे. परत एकदा आम्ही उमेदवारांच्या समोर जोडणी करून टोटल शून्य असल्याचं दाखवलं आहे.